पंढरपूरचे बहुतांशी प्रश्न मला माहीत आहेत, ते सोडवण्यासाठी सात मेला साथ द्या, एक नंबरचं बटन दाबून मोठ्या संख्येने मला निवडून द्या, असं आवाहन Solapur लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी आज पंढरपुरातील मतदार बंधू भगिनींना केलं. पंढरपुरात आज अनेक ठिकाणी प्रणिती शिंदे यांच्या कॉर्नर सभा झाल्या. कैकाडी महाराज मठासमोरील कॉर्नर सभेत बोलत असताना त्यांनी मी आपल्या हक्काची आपल्या मातीतली लेक आहे, उपऱ्यापेक्षा आपले बरे, एक संधी मला देऊन बघा, अशी विनंती यावेळी त्यांनी पंढरपूरकरांना केली. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाषदादा भोसले, युवा नेते भगीरथ भालके यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील अनेक कार्यकर्ते व पंढरपूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सकाळी पण मंदिराच्या परिसरात मी होती आणि आज आता इथे तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आले आहे. भगीरथ दादा आणि भोसले साहेब म्हणाल्याप्रमाणे इलेक्शन आता काही दिवसावर आहे, तीन चार दिवसावर आहे. सात तारखेला निवडणूक आहे. पंढरपूर शहरात मी खूप कमी आले आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी नेहमीच येण्याचा योग येत असतो, पण पहिल्यांदाच या ठिकाणी अशा आतमध्ये आतमध्ये प्रभागात वॉर्डामध्ये येण्याचा योग आला. तुमचा आशीर्वाद असला तर तुमची सेवा करण्याची नक्की संधी मिळेल. पण पंढरपूर शहराचे प्रश्न मला काही नवीन नाही आहेत, कारण का अनेक वर्ष तुम्ही साहेबांना निवडून आणलं. खूपदा भालके नाना मी विधानसभेत ऐकलं जेव्हा आम्ही एकत्र त्या ठिकाणी आमदार होतो, आणि जिव्हाळ्याचे हे सगळे प्रश्न आहेत. आज भोसले साहेबांनी पण व्यवस्थितरित्या सगळे प्रश्न मांडले. त्याच्यामध्ये ट्रेनचा विषय असेल, त्याच्यामध्ये जो तुम्हाला पाण्याला पाण्यासाठी देणारा जो कर असतो त्याचा विषय असेल, आपल्या चार यात्रा इथे होतात त्यावेळेस बाहेरचे लोक येऊन पाणी पितात त्याचा पण कर तुम्हाला द्यावा लागतो. अनेक असे विषय आहेत पंढरपूर शहराचे जे प्रलंबित आहेत. शोकांतिका ही आहे की नगर परिषदची इलेक्शन दोन वर्ष आधी झाले पाहिजे होते, पण ते अजून झाले नाही आहेत. बरोबर, महापालिका नाही आहेत आपलं सेम. कुठेही Maharashtra त कोणत्याही महापालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, जिल्हा परिषद, ग्रामपंचायतचे इलेक्शन अजूनही झाले नाही आहेत. हा प्रश्न कधीतरी आपण सत्ताधारी पक्षाला विचारला पाहिजे की हे इलेक्शन का नाही घेतले, आणि हे इलेक्शन नाही घेतल्यामुळे प्रशासक नेमला गेलाय आणि ते प्रशासक आणि ते सगळे लोक भोंगळ कारभार करतायत, ज्याच्यामुळे प्रत्येक शहराला, मग पंढरपूर शहर असेल, Solapur शहर असेल, मंगळवेढा शहर असेल, सगळ्यांना खूप अडचणी आणि त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतोय. मागच्या दहा वर्ष बीजेपीचा खासदार Solapur आत होते, दोन खासदार होते आणि विश्वासाने तुम्ही सगळ्यांनी त्यांना मतदान केलेलं. विश्वासाने पंधरा लाखाचा विश्वास होता, रोजगार मिळेल विश्वास होता, I T park येईल विश्वास होता, महागाई कमी होईल विश्वास होता. साहजिक आहे, मी पण असती तर मी पण मतदान केलं असतं, पण माझ्या रक्तात काँग्रेस आहे तर ते कितीही काय केलं असतं तरी मी त्यांना मतदान केलं नसतं. तरी तुम्ही किती मोठ्या मनाचे ना की तुम्ही परत दोन हजार एकोणीसला त्यांना मतदान केलं आणि आज दहा वर्ष झाले आणि ज्या लोकांच्या जीवावर त्यांनी मतदान घेतलं, ज्या लोकांच्या जीवावर ते सत्तेत आले, नेमकं त्याच लोकांकडे आता बीजेपीने पाठ फिरवली. आणि पाठ फिरवणं तर एक भाग आहे, पण त्रास देऊन पाठ फिरवली, त्रास देऊन पाठ फिरवली. आज महागाईचा चटका कोणाला नाही बसतो, सगळ्यांना बसतो. मग तो सर्वसामान्य माणूस असेल, तो मध्यमवर्गीय असेल, तो गोरगरीब असेल किंवा तो शेतकरी असेल. सर्वात जास्त त्रास हा खरं तर शेतकऱ्याला होतोय. जीएसटीचा त्रास कोणाला नाही होत मला सांगा. राक्षसासारखी उऱ्यावर येऊन बसली जीएसटी, त्या बिस्किटाच्या पुड्यामागे पण जीएसटी, त्या खताच्या पोत्यामागे पण जीएसटी, काहीही सोडलं नाहीये. परवा चेष्टा मस्करीत मला काही शेतकरी म्हणत होते की तंबाखूवर पण जीएसटी, सगळ्या गोष्टीवर जीएसटी लावलंय. त्यात महागाई, तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये, ही झळ गृहिणींना खूप पोचते, अर्थात तुम्हाला पण पोचत असेल. म्हणाले दोन कोटी रोजगार देऊ, दोन मुलांना पण रोजगार पंढरपुरात किंवा आजूबाजूच्या परिसरात बीजेपीमुळे मिळाला नाहीये. मग नेमकं काय केलंय भारतीय जनता पक्षाने मागच्या दहा वर्षात मला सांगा. पाण्याची आपदा आहे सगळीकडे. तुम्ही जे म्हणालात ते प्रश्न खरं तर आतापर्यंत सोडवायला त्यांना फक्त सत्ता पाहिजे, त्यांना काम करायचं नाहीये. बीजेपीला तुमच्या मताची किंमत राहिली नाहीये, म्हणून त्यांना माहिती आहे की जनमत त्यांच्या बाजूने नाहीये, म्हणून नेत्यांना आणि पुढाऱ्यांना दमदाटीचं आता चालू झाले मागचे तीन चार दिवस, कारण का त्यांना माहिती आहे जनमत नाहीये. पण त्यांना अजूनही वाटतं की लोकांवर दबाव आणू शकतात, लोकांवर हुकुमशाही करू शकतात. त्यांची गुर्मी आहे ही अहंकार की अशा पद्धतीने नाही ऐकलं की ही पद्धत वापरायची. म्हणजे तुम्ही विचार करा, ज्या लोकांनी त्यांना मतदान घेतलं, मतदान करून ज्या लोकांकडून त्यांनी मतदान करून घेतलं, आज त्या लोकांचा एवढा मोठा अपमान बीजेपी करत आहे. तुमची तुम्हाला धोका आणि तुमच्यासोबत एक खूप मोठा विश्वासघात झाला आणि म्हणून परिवर्तन अटल आहे. काँग्रेस येणं गरजेचं आहे. तुम्ही दोन्ही दिवस बघितले, काँग्रेसचे पण बीजेपीचे पण. तुम्हाला वाटलं की बीजेपी अजून चांगलं काम करेल काँग्रेसपेक्षा, पण तसं काही झालं नाही. तुम्ही निराश झाला, तुमच्या अपेक्षा ज्या होत्या त्या काहीही त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकल्या नाहीत आणि म्हणून ह्या वेळेस काँग्रेसला मतदान करणं देशभरात आणि Maharashtra त आणि Solapur आत, कारण त्या Solapur चे बाकीचे सगळे आमदार त्यांच्या पक्षाचे आहेत. मग दिल्लीत नेमकं बोलणार कोण तुमच्या बाजूने, किंवा दिल्लीत नेमकं विरोध कोण करणार कॉरिडॉरचा कॉरिडॉरचा किंवा दिल्लीत नेमकं बोलणार कोण पंढरपूरच्या पाण्याच्या बाबतीत? कारण का ते लोक तर बोलणार नाही, त्यांनी घडवलेलं हे राक्षस आहे. महागाईच्या विरोधात ते बोलणार नाही, कारण त्यांनीच घडवून आणलं. बेरोजगारीच्या विरोधात ते बोलणार नाही, कारण का त्यांनीच घडवून आणली. तुम्ही दोन वेळा चान्स दिला त्यांना आणि दोन्ही खासदार गप्प बसले. खरं तर सत्ताधारी पक्षाला जेव्हा उमेदवार बदलावा लागतो ती अतिशय लाजिरवाणी गोष्ट असते. सत्ताधारी आमदार खासदार केवढं काय करू शकतात, पैसे कोट्यावधी रुपये आणू शकतात, पाणी आणू शकतात, रोजगार निर्मिती होऊ शकते. सत्ताधारी खासदार, पंतप्रधान पण त्यांचे, पैसे पण त्यांचे, सत्ता त्यांची, तरी काही केलं नाही, तरी निष्क्रिय ठरले. त्यांच्याच पक्षाने त्यांना निष्क्रिय होण्याची पावती दिली. पहिला बदलला, दुसरा आणला, दुसरा बदलला आणि आता उपरा आणला. म्हणजे किती चेष्टा मस्करी तुमची, किती वापर करणार अजून तुमचा. म्हणून मी पंधरा वर्ष आमदार आहे तुमच्या बाजूच्या मतदारसंघात शहर मध्यामध्ये, आणि मी कामाला महत्व देते म्हणून लोकांनी मला निवडून आणलं. मी राजकारणात सत्तेसाठी किंवा टक्केवारीसाठी आली नाही, म्हणून मला माझ्यापासून तुम्हाला त्रास होणार नाही आणि मी ईडीबीडीला घाबरत नाही, म्हणून मी बिनधास्त बोलणार त्यांच्या विरोधात जर तुम्हाला तुमच्यावर अन्याय होत असेल तर. आणि ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे, कारण परत एकदा जर बीजेपीच्या हातात सत्ता गेली तर पंढरपूर शहर, Solapur Loksabha मतदारसंघ हा वीस वर्ष मागे जाईल आणि तुम्ही ते अनुभवलंय. का स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याची परिस्थिती आणताय? दहा वीस वर्ष मागे जाईल हा पूर्ण तालुका, हे पूर्ण शहर, आणि मग खूप उशीर होईल, मग कोणी पुढे आणू शकणार नाही. आता जेव्हा सगळं तुमच्या हातात असताना लोकशाहीची ताकद काय ते दाखवून देण्याची गरज आहे. आपल्या पुढच्या पिढीसाठी हे करणं गरजेचं आहे, आपल्या मुलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, शहरासाठी, पंढरपुरासाठी, आपल्या विठ्ठलासाठी, सर्व धर्म समभावासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. तुम्ही बघता की समोरचा उमेदवार जो आहे ते कामाचं कधीच बोलत नाहीयेत, काय काम केलं, काय काम करणार आहे ते बोलत नाहीयेत, स्पेसिफिक बोलत नाही. आम्ही एवढे चार हजार कोटीचे रस्ते वगैरे कुठे दिसतायत, पण कोणाला दिसतायत ते रस्ते? आम्ही एवढ्या जणांना पाणी दिलं, कोणाला दिसताय? आम्ही एवढ्या जणांना नोकरी दिली, ते दिसतच नाही, ऑन पेपर नाहीच आहे ते. ते फक्त त्यांची परंपरा आहे, खोटं बोलतात, रेटून बोलतात, वरपासून खालपर्यंत खालपर्यंत. आणि तुम्ही बघितलं काल दोन तीन दिवसात कोण कोण आलेलं, ते फक्त खोटंच बोलले आणि जाती धर्मात तेढ निर्माण करणं तेवढेच त्यांचे असे कमकुवत विचार आहेत. म्हणून काँग्रेस गरजेची आहे. एक एक देश असू दे असू दे ते आले, अहो त्याचा अपमान नका करू. <laughs> असो, पण चेष्टेचा एक भाग आहे, कधी कधी असं लागतं एवढं टेन्शन मध्ये बोलावं, पण म्हणून मी म्हणते त्याचा बिचारा मुक्या प्राण्याचा अपमान नका करू. तर एवढंच या ठिकाणी सांगते, येणाऱ्या सात मे ला आपण आशीर्वाद रूपात मला मतदान कराल. एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा, पुढची सगळी लढाई मी समर्थपणे एकटी तुमच्यासाठी लढायला तयार आहे. आणि मी लढले आधी, मी लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते, लोकांना देव मानते आणि नाही काम केलं तर काम धरून खाली बसवा, पण तुमची सेवा आणि पंढरीची सेवा जर करायला मिळत असेल तर ती माझं अहोभाग्य समजते. तो तो चान्स, ती संधी तुम्ही मला द्याल अशी आशा बाळगून इथेच थांबते. सात मे ला साथ द्या आणि तुमच्या लेकीला, तुमच्या बहिणीला निवडून आणा. एक नंबरवर आपलं बटन आहे आणि तुमचीच आहे. तुम्ही बघितले अनेक वर्षापासून, कोणी उपऱ्यापेक्षा आपले बरे आहेत आणि काम करणारे लोक बरे आहेत, नाही तर बाहेरचे येऊन आपल्यामध्ये भांडणं लावण्याची आजकालची त्यांची सवय झाली आहे. त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे, एवढंच या ठिकाणी सांगते.